तर मित्रांनो फायनली आगमन झालं आमच्या मालकाचा, मिस्टर राहुल कदम. हे इकडे इकडे, ए राहुल कदम आलेले आहेत. ए. तर मित्रांनो नमस्कार, welcome to my YouTube channel मी कलाकार. तर मित्रांनो आज परत माझी सवारी चालली आहे कोकणात. तर नेहमी कोकणात जात असतो मी, तर आज माझा स्पेशल कारण आहे. आणि काय माहिती आहे का, उद्या आहे मागे गणेश गणपती, म्हणजे गणपती बाप्पाचा बर्थडे. म्हणजे दोन स्पेशल कारण आहे. एक बाप्पांचा बर्थडे, शमिकाची आईने इन्व्हिटेशन दिलेलं, प्लस एक अजून एक निमित्त आहे की आमचा ग्रुपचं नाटक, म्हणजे जेव्हा मी नाटक माझं सुरुवात केलं आहे dombivli मध्ये, तर माझा पहिला ग्रुप होता नॅचरल परफॉर्मिंग आर्ट्स. तर त्या परफॉर्मिंग आर्ट्ससोबत मी भरपूर नाटक केलेले आहेत, एकांकिका केलेले आहेत. तर आज मला वाटतं कमीत कमी एक 2 वर्षानंतर, हां 2 वर्षानंतर ॲटलिस्ट मला परत ती गँग परत एकत्र झालेली आहे. आज ती अख्खी गँग तर नाही आहे, पूर्ण गँग 20-25 लोकांची गँग तर नाही आहे, पण अरे जा भाई, एक 8-10 लोकांची गँग आहे. आम्ही जातोय तरडे गावात कणकवलीमध्ये. तिथे आमच्या नाटकाचा प्रयोग आहे, मालवणी नाटक कोणाक होय कोणाची सोय. तर बेसिकली त्या नाटकात मी नव्हतो, पण एक छोटासा रोल राहुल सरांनी मला ऑफर केला आहे. राहुल सर कोण? राहुल सर बेसिकली आमचे डिरेक्टर. तुम्हाला प्रत्येक मेंबरची, प्रत्येक गँगची तुम्हाला ओळख करून देतो. हां पटकन जाऊया आणि जनरलमध्ये जाणार आहे खास, म्हणजे का यावेळेस रिझर्वेशन नाही आहे, ह्यावेळेस जनरल आहे. आता जनरलमध्ये काय मजा येणार आहे, काय अवस्था होणार आहे ते आता बाप्पाच बघणार. चला मित्रांनो पटापट तुम्हाला एकेकाची ओळख करून देतो. मित्रांनो मला पण माहिती आहे तुम्ही शॉक झाला असाल की भाई उद्या मागे गणेशोत्सव आहे का. नाही नाही नाही, हा जुना व्हिडिओ आहे. तर जुन्या व्हिडिओ तुम्हाला ॲक्च्युली ब्लॉगमध्ये दाखवतोय. खूप दिवसांपासून ब्लॉग आलं नव्हतं, तर तुम्ही नवीन ब्लॉग तुम्हाला लवकर देतील. पण हा जो ब्लॉग आहे, हे ब्लॉगची सिरीज एन्जॉय करा मागे गणेशोत्सवची. हे आमच्या गँगचे सुस्त मेंबर रुपाली रोकडे. नाव फक्त रोकडे, बाकी कडकी भरपूर आहे आमच्या आयुष्यात. तर हा मित्रांनो मगाशी आपला काहीतरी विषय राहिलेला, हा मागी गणेशोत्सवाचा सिरीज म्हणजे माझ्याकडे 3 ब्लॉग आहे टोटल, जे ॲक्च्युली मला खूप लेट झालं टाकायला, पण मला असं वाटतं हे सगळ्यात बेस्ट टाईम आहे, कारण गणपती बाप्पा येणार आहे. पण त्याच्या आधी तनयाकडे काहीतरी कंप्लेंट आहे, काय ते बघू जरा.
लवकर यावं म्हणून स्वतःच लेट येईल. बघ.
मग ब्लॉगचा रूल आहे मालवणीमध्ये बोलायचं आपल्याला फक्त.
शंकासूर युवा
शंकासूर, ह्याच्या केस कुठे गेली?
याची केसा कोंबड्यासारखी खुराटली.
हा. तर ए छोटा छोटा इंट्रोडक्शन देतोय मी. हे दे बाबडीकडे तरी छोटी छोटी तनया आहे. ओके हॅलो, उत्तम कलाकार. आणि आता हल्ली सवयी काय, तू काय सवय काय केलं तू? सवय बॅक स्टेज केलंय. सवय म्हणजे नाटकामध्ये काय बोलतात, ऑस्कर ना, हे बघ आणि खूप छोटी आहे, पण छोटी कलाकार आणि खूप आमच्याबरोबर कोकणात येते.
मॉन्टेज मध्ये पण होते.
कसं वाटतं तुला माझ्याबरोबर येऊन?
मस्त, आपण मजा
मजा करू. आणि आमच्यासोबत अजून एक आहेत राहुल सरांचे भाऊ मिस्टर रोहित कदम. रोहित दादा काय म्हणतो? हॅलो नसतं, hello hello hello.
hello hello
फॅमिली बघतात रे, फॅमिली बघतात, फॅमिली. तर हे रोहित कदम, तर राहुल सरांचे छोटे भाऊ ना, छोटे भाऊ ना, वाटतात मोठे पण आहे छोटे, ठीक आहे. तर एक स्पेशल व्यक्ती तुम्हाला भेट घालून देतो, म्हणजे ज्याच्यामुळे मला थोडीफार ऍक्टिंग आली. जास्त कौतुक करणार नाही, चणे झाडात चढणार काय, चण्याचं काय जाऊ दे. मग आमचा प्रसन्ना, प्रसन्न अरे अरे हा प्रसन्ना कदम, हा <laughs>
ये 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 बस मजा येते, मजा मजा येते येते नाही
नाही नाही हा प्रसन्न आहे. अरे तर ह्यांनी आम्हाला डिरेक्शन केलं होतं खुदा ऑफिसमध्ये, एक एकांकिका होती जी कॉपीड होती <laughs> पण आम्ही केली होती. तर प्रसन्न आमच्या प्रेक्षकांसाठी काहीतरी बोल.
नाही ना, आता उद्या सकाळी आम्ही कसे डोळत चोळत उठणार ते आता आम्हाला काही कळत नाही.
अरे जागा भेटणार का पहिले? हे जनरलची आयडिया कोणाची मला हे सांगा ती, जनरलची आयडिया कोणाची?
जागा हा मालक, स्वतः मालक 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 मालक
कुठे मालक कुठे आहेत? आणि आपल्या ग्रुपमध्ये एकदम चार्मिंग पोरगा, एकदम एकदम हँडसम पोरगा पण आहे.
मालक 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 मालक
आणि एकदम तुम्ही, मीच स्वतःबद्दलच बोलतोय पण माझ्यापेक्षा थोडं कमी, थोडा असं ना तुकडे ना, थोडा कमी हँडसम जितेश आपला.
कमी तुम्हीच बघून सांगा व्हिडिओ मध्ये कोण कमी आहे ते.
हा हा ए लाईट मध्ये
काढलं तुका,
हा
आता कोण हँडसम, आता कोण हँडसम?
लाजच काढलं तुका, लाजच काढलं तुका, छे
तू विवोचा ब्राईटनेस आला, मी थोडा थोडा आला ब्राईटनेस आला. तर हा माझा मित्र जितेश.
लाजच काढलं तुका.
जितुष कशी वाटतेश जायलाश?
जितेश. आता मी माझी तात्काळची तिकीट काढली आहे आणि हे लोक येणार आहेत जनरलने.
घंटा तात्काळ तिकडे लागली तू,
मला जनरलची सवय नाही आता.
याला काय घंटा तात्काळ भेटली नाहीये, चुतिया बनवतो हा.
मागे जिंकलं
मला पण स्वप्न दाखव तात्काळ, स्वतः पण जनरल मध्ये येते. बघ तोंड बघ, अर्थ बघ, तोंड बघ, तोंड बघ, मस्त आहे ना.
मस्त आहे. हम्म, हम्म.
तर हा आमच्या ग्रुपचा मोस्ट एलिजिबल बॅचलर आहे. जो कोणी हा ब्लॉग बघतोय, ज्याला कोणी वाटतं आता माझं लग्नाचं वय झालंय, तर मी सांगतो खूप बिचारा लॉयल आहे. लॉयल का? कारण की आजपर्यंत मुलगी पटलीच नाही तर कशाला.
ए चल ए, चल. हे तुला सांगितली नाही ह्याचा अर्थ हे नाही की पटली नाही, समजलं का?
ए गप गप बघ, तुझ्यासाठी मी स्थळ बघतोय, तू असा स्वतःचा असा हैवानगिरी नको दाखवू भेंडी. हा तर खूप मोस्ट एलिजिबल बॅचलर आहे.
हम्म.
राहतो वसईमध्ये, स्वतःचा घर आहे त्याचा, कांदिवली राहतो.
कांदिवलीला.
आणि ह्याचं स्वतःचं घर आहे, प्लस जॉब पण मस्त सेट एकदम मस्त, 12-15 लाखाचा पॅकेज तर कमी असणार याचा. आणि ह्याला फक्त एकच मुलगी पाहिजे, ते पण लॉयल, कळलं? लॉयल लॉयल आणि रॉयल.
आणि रॉयल.
तोंड ह्याचा असेल ना म्हणजे सडका, अरे पण रॉयल मुलगी पाहिजे.
Cut cut cut.
Cut cut cut. चला अजून एक आपला एक शाहरुख खानचा फॅन आहे, काय नाव त्याच्यामध्ये? हा तर हा आमचा शाहरुख खानचा फॅन नितेश भाई. काय होता नितेश, कसा आहेस?
यस, मस्त.
या हे एक शाहरुख का डायलॉग हो जाय. हा as you are Shahrukh fan, तुला शाहरुख आवडतो ना?
काय शाहरुख? शाहरुख आवडतो, पण शाहरुखचा डायलॉग नको.
का?
शाहरुखचा डायलॉग आपण बोलून त्याचे.
मग आमच्या प्रेक्षकांसाठी मालवणीमध्ये काहीतरी डायलॉग होऊ द्या, तुमच्या कॅरेक्टरवर डायलॉग होऊ द्या.
मालवणी.
एक कॅरेक्टर बबलू जो कॅरेक्टर आहे, बोला.
बॉयलर कोंबडी लय दिसाक भारी, पण गावठीच रस्तच लय भारी. <laughs> W.
Bablu the power of W. तर मित्रांनो मेन मालक यायचे बाकी आहेत, मालकाचा पण इंटरव्ह्यू घेऊ. काय झालं प्रसन्न? तर मित्रांनो फायनली आगमन झालं आमच्या मालकाचा, मिस्टर राहुल कदम. हे इकडे इकडे, ए राहुल कदम आलेले आहेत.
तर राहुल दादा धन्यवाद, इथं बाय बाय, धन्यवाद. तुमच्यामुळे आम्ही जरा एक नाटकामध्ये छोटा रोल करतोय. Thank you very much दादा. तुम्ही तुमच्याबरोबर तुम्हाला कसं वाटतं मला प्लीज प्रेक्षकांना काहीतरी सांगा ना आमच्या ब्लॉगमध्ये प्लीज. जोरात आवाज लावला पाहिजे, तुम्ही शिकवले सांगा.
हा शैलेंद्र येतोय, एक मस्त भूमिका आहे आणि उद्या वेट करा त्याच्या भूमिकेचा आणि सगळ्यांनी आवर्जून या तरायामध्ये.
हा आमच्या नाटकाचं नाव काय?
काय आहे?
काय? अरे सगळ्यांनी एकत्र बोला. काय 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 काय?
हो काय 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 काय
3 2 1. आमच्या नाटकाचं नाव आहे कोणा खोय आणि कोणाची सोय.
कोणाक होय की कोणाची
सोय सोय. तू एवढंच करतो रे झाल्या.
सोय सोय
भरपूर दिवसांना भेटला रे हा मित्र माझा.
सोय सोय सोय.
काय मी काय बोलतो हे ना हे लाईन कसलं आहे?
गावी जाऊन बघूया का सोय कुठे होते. हा
सुधार सुधार सुधार, मी सुधारलोय.
नाही रे, सुधरून मजा नाही येत, सभ्य करून मजा नाही येत.
कधी ना ट्रेन किती वाजणार आहे?
ट्रेन
अजून अर्धा तासात तुतारी एक्सप्रेस, तुतारी एक्सप्रेस बाकी आमची.
हा
हा आता ट्रेन येणार तेव्हा मी चढणार. जनरल मध्ये तुम्हाला माझ्या दाखवतो काय आमची लागणार आहे ते दाखवणार आहे. आणि जनरलची आयडिया पण मालकाची होती ना, मालका मला जागा नाही भेटली ना बघ मग.
हा नवीन प्रयोग आहे, नवीन
मालक माझ्यासाठी सीट पाहिजे आधीच सांगतोय, माझ्यासाठी सीट पाहिजे आधीच सांगतोय.
काय हे बघा, 99 नंबर आहे लिस्ट मध्ये आणि कितीतरी रांग, मोठी रांग आहे.
पट्टा बांधतोस तुझं
अरे काय
एकदा तुम्हाला दाखवेल हा शैलेंद्र, तेवढ्या
अरे काय
दहा दाखवलं दाखवलं काय.
गर्दीत आम्ही प्रयोगासाठी जाणार आहोत.
पण मेन स्पेशल कारण गणपती पण आहे, माघी गणेश चतुर्थीमध्ये लोकांची गर्दी आहे. आमच्या प्रयोगासाठी गर्दी लागणार तुम्हाला ते पण दाखवतो. आमच्या प्रयोगासाठी काय गर्दी लागणार आहे.
हा आणि उद्याचा शो हाऊसफुल पेक्षा डबल हाऊसफुल होणार आहे.
मजबूत एक नंबर, एक नंबर भाय, एक नंबर भाय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ले छोटे मोठे राडे चालले, लाईनीमध्ये घुसाघुसी चाललेली आहे. हे रेल्वे मंत्री ते आहेत. <laughs> हे रेल्वे मंत्री ते पीए तो तुतारी दोन या व्हेरी गुड.
आली आहे तिकडे, दाखव दाखव तिकडे.
ही गाडी आम्ही जनरल मध्ये जाणार आहे. हा असं करू नका, असं करू नका, असं करू नका. तर मित्रांनो मी तुम्हाला नवीन vlogs सांगणारच होतो, कारण की बघा आता पुढच्या आठवड्यात गणपती बाप्पा येणार आहे, तर गणेश आगमन ते गणेश विसर्जन ती नवीन सिरीज तुम्हाला मिळणारच आहे. पण तोपर्यंत माघी गणेशोत्सव सिरीज ते एन्जॉय करा ना यार. हे तनया एवढी गर्दी बघ, हे काय कुठे जाऊ ट्रेनच्या टपावर?
बाथरूम मध्ये.
शी कठीण आहे, कठीण आहे. जनरलचा वेगळा एक्सपिरियन्स भेटणार आहे मला आज, जगा वेगळा एक्सपिरियन्स. ते तात्काळ तिकीट काढणार कुठे तू? चला एक सिंगल लाईन करा, सिंगल लाईन करा, सिंगल लाईन करा. जनरलमध्ये अरे हा ही राखीव जागा असते ना, बरोबर, तर टेन्शन नाही, जागा असते इथे. चला लाईन आहे. अच्छा ही राखीव डबा असतं ना, बरोबर. ओके तो ये जनरल में भी रिझर्वेशन है, तर टेन्शन नाही, जागा आहे रुपाली, जागा आहे, जागा आहे. Okay sir, thank you. तुम्हाला काय बोलायचं आहे? तुम्हाला काय बोलायचं आहे? जय हिंद जय महाराष्ट्र तरी बोला.
जय हिंद जय महाराष्ट्र.
हा, बस बस बस, लय भाव खाता तर रेल्वेवाले.
एका साईडला घुस, एका साईडला घुस, एका साईडला घुस.
चला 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 चल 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 चल.
चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती, जागा भेटलेली आहे. आपको ऊपर जागा मिल गई. प्रसन्न, तुमचं मन प्रसन्न आहे का? वा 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 वा, बाबा प्रसन्न की जय हो. बाबा काय दोन शब्द जनरल डब्यामध्ये जागा भेटली त्याबद्दल.
मित्रांनो, कसा बसा आम्हाला जागा तर मिळाली, पण गर्दी जाम होती. त्या पूर्ण जाम गर्दीमध्ये कसं तरी आम्ही मॅनेज केलं आणि फायनली आमचा प्रवास सुरू झाला. आणि या प्रवासात खूप भारी भारी एक्सपिरियन्स मला आले. पण आता कसं आहे, लोकांना झोप आली होती. कसं जिथे जागा मिळाली तिथे झोपत होते. तनया पण झोपली, जितेश पण झोपला आणि मी फायनली कुठे होतो ते बघा.
रसिको, हे माझी चेडवा, हे बाजूला पडले आडवा. झोपा झोपा झोपा. याच्यामध्ये बघा तुम्हाला हे भेटेल चिड्याची अंडी, चीज में पाव किलो चेडवा. काय होतं तनया? हे याच्या मुंडी काय झालं?
ते मध्ये काय डिस्ट्रॅक्शन घेतो रे व्हिडिओ मध्ये. क्या ब्लॉगर बनेगा?
तर मित्रांनो किती वाजले? सकाळचे 5:30. मोजून 3 मिनिटं झोपलोय मी, मोजून 3 मिनिटं. हे कुत्रे माझ्यावर झोपतात. ही पाव किलो, हा 50 किलो आणि ती अर्धा किलो. रुपाली हाय करा लोकांना. आणि आमचा प्रसन्नाला आज आता भेटला जागा. अय कुबेरच्या पप्पा, कुबेरच्या पप्पा.
मित्रांनो, कुबेरच्या पप्पाला जणू कुबेरच्या खजाना सापडला होता, कारण की त्याला चिपळून जस्ट आम्ही सोडलं होतं आणि एवढं झोपण्यासाठी जागा त्याला मिळाली. क्या बात आहे यार. तर मित्रांनो, अजून खूप प्रवास बाकी होता, कारण की वैभववाडीमध्ये आम्हाला उतरायचं होतं काही मंडळींना, कारण की वैभववाडीमध्ये तरडे गावात आमचा प्रयोग होता. पण मला आणि काही मंडळींना जायचं होतं कणकवली, कारण की तिकडे काही नाटकाचं सामान आहे. ते नाटकाचं सामान टेम्पोमध्ये टाकून परत मला वैभववाडीला यायचं होतं.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर फायनली आम्ही पोहोचलो रत्नागिरी स्टेशन. मस्त थंड थंड हवा चालू आहे.
आणि आपले डेस्टिनेशनच नाही.
काय कोणतं डेस्टिनेशन?
पुढे जायचं आहे अजून.
ट्रेन जाईल आमची, तर फटाफट आम्हाला पोहोचायचं आहे. आता भरपूर वेळ, अजून किती वेळ आहे? किती स्टेशन आता?
अरे काय माहिती, मी पुढे कधी आलीच नाही.
काय ही कोकणची लोक आहे, या स्टेशन आठवत नाही.
मी पुढे आलीच नाही.
वडापाव वडापाव वडापाव, चल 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 चल. चला यार फटाफट कणकवली येऊ दे, मग फटाफट जाऊन. काम भरपूर आहे, चला.
मित्रांनो किती पण थकवा असू द्या, पण कोकणचा असा वातावरण बघून ना अख्खा थकवा निघून जातो माझा बघा. आता रत्नागिरी ट्रेन सोडली होती आणि प्रत्येक स्टेशनवर ट्रेन थांबणार होती, तर प्रत्येक स्टेशनवर आमचा काही ना काही टाइमपास चालूच होता.
गुड मॉर्निंग रुपाली, मस्त वाटते की नाही? किती आहे फॉग इथे विलवडेमध्ये.
कोणतं गाव आहे?
ह्या स्टेशनचं नाव थोडं विचित्र आहे, विलवडे, पण ठीक आहे. तर मित्रांनो विलवडे पोहोचलो आपण. मस्त वातावरण, खूप एकदम भारी, एकदम मस्त गारगार वाटतं आणि एकदम मस्त फॉगी एरिया. काय यार, असं वाटतं स्वर्गात चालू आहे. खरंच कोकण एक स्वर्ग बोलतात ना, खरंच कोकण स्वर्ग यार. आणि थंडीमध्ये येणं म्हणजे यार खूप बाप वाटतंय मला, खूप मस्त वाटतंय मला. असं वाटतंय की यार इथेच, आई शपथ सांगतो, मला असं वाटतं यार इथेच प्रॉपर्टी घेऊन टाकू यार. म्हणजे आता नाही, मुंबईमध्ये प्रॉपर्टी घेण्यापेक्षा मला असं वाटतं कोकणात एक प्रॉपर्टी घेऊन जाऊ टाकू. आणि कधी पण असं वाटलं यार कोकणात यायचं मस्तपैकी आणि प्रॉपर्टी आपली जे फ्लॅट असेल काय ते आपण मस्तपैकी झोपायचं, कधी मनकेकडे यायचं, म्हणजे आपण ॲटलिस्ट कोकणामध्ये येऊन आपण रिलॅक्स करू शकतो आणि खूप मजा करू शकतो. रुपाली आली, मला माझं ऐकते सगळं. रुपाली.
तू ये आता मागून.
तर मित्रांनो कठीण परिश्रमानंतर, रात्रभराच्या स्ट्रगलनंतर फायनली आम्ही पोहोचलो वैभववाडी. आणि वैभववाडीला काही लोक उतरली आणि मी, नितेश आणि रोहित थांबलो होतो. तुम्हाला माहीत आहे आम्हाला काम आहे, आम्हाला परत सामान घेऊन वैभववाडीला जायचं आहे तरडे गावात. आणि तरडे गावात जाऊन पण खूप मजा आलेली आहे मित्रांनो. हा व्लॉग इथे थांबत नाही आहे, हा व्लॉग फक्त पॉज करतोय, कारण की मित्रांनो तिकडे जाऊन पण जी मज्जा आम्ही केली, रात्री 3 वाजेपर्यंत जी गर्दी होती ती धमाल तुम्हाला मी आता सांगणार नाही. पुढच्या व्लॉग तुम्हाला थोडा वेट करायला लागेल मित्रांनो. हा व्लॉग इथेच पॉज करतोय, पुढील व्लॉग तुम्हाला येत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गऱ्यासोबत कोकम चाखवा, हो गऱ्यासोबत कोकम चाखवा, भल्या लोकांचा कोकण दाखवा, हो भल्या लोकांचा कोकण दाखवा.